त्यांना मस्तपैकी अत्तर किंवा ह्यांच्याकडे भेटतंय का बघूया. नमस्कार दादा, तुमच्याकडे अत्तर भेटतंय का?
अत्तर आपल्या पलीकडे आहे.
पलीकडचं आहे का? ओके, चालतंय तर.
एक नंबर अत्तर आहे.
हा, ओके, चालतंय. तर ही पान शॉप पण ह्यांचंच आहे, तिकडचे मोबाईल शॉप पण ह्यांचीच आहे आणि तिकडे जे आपले इलेक्ट्रॉनिक्स दुकान दिसतं ते पण ह्यांचंच आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला एक नंबर अत्तर पाहिजे सुगंधित.
ब्रँड is ब्रँडच.
दाखवा बघू.
आदल गांधरे नावाचं एक अत्तर आहे हे.
हा.
सगळ्यात टॉपचं. या भागात कुठेही तुम्हाला असं मिळणार नाही. एकदम ओरिजिनल, डुप्लिकेट काही सुद्धा मिक्स नाही.
ओरिजिनल माल.
एकदम ओरिजिनल.
ओके, ठीक आहे, चालते एकदा. ओके ओके.
लावलं तरी वास दरवळणार. एक नंबर आहे. एकदम अगरबत्ती सारखा.
खरं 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 एकदम सॉफ्ट मस्त आहे. आपल्याला तीच बाटल पाहिजे. हा, तेवढी ती पॅक करा तेवढी आपल्याला. तर अं, अशा प्रकारे हे जे ब्रँडचं अत्तर आहे ते आपण घेतले, मस्त आहे. आणि शॉपमध्ये भरपूर माल आहे बरं का, भरपूर प्रकारचे मोबाईल, हेडफोन, ब्लूटूथ, मोबाईलचे कवर, अनेक भरपूर काय आहे. ठीक आहे ताई, आणि आम्ही हे घेतोय, पेमेंट पाठवतो तुम्हाला ऑनलाईन.
हो.
तर अशा प्रकारे आपली मोबाईल शॉप आहे, तुम्ही बघू शकता, आपण इलेक्ट्रॉनिक्स साहिल मोबाईल शॉप.